नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की मार्च महिन्यात मोदी सरकार सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेऊ शकते एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्या महानिर्णयामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकतो या ठिकाणी 100% फायदा. तर मग हा महानिर्णय कोणता असू शकतो, याच प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचे. तर यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की मोदी सरकार मार्च महिन्यात सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेऊ शकते ऐतिहासिक महानिर्णय. मोदी सरकारच्या या ऐतिहासिक महानिर्णयामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार 100% फायदा. मग मोदी सरकारचा हा असणारा ऐतिहासिक महानिर्णय कोणता व याच्यामुळे मार्च महिन्यात सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, मार्च महिन्यात जो अर्थसंकल्पाचा दुसरा टप्पा आहे, तर या असणाऱ्या टप्प्यामध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकार भावांतर योजना जाहीर करू शकते. कारण मोदी सरकारला या ठिकाणी महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये जे घवघवीत यश मिळाले त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कास्तकार बांधव. आणि सध्याच्या कंडिशनला सर्वात महत्त्वाच्या ज्या आपण तीन राज्यांचा विचार करतो सोयाबीन बाबतीत, ज्याच्यामध्ये मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थानचा समावेश होतो. या तिन्ही राज्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे आणि म्हणूनच गलबत या ठिकाणी चालू आहेत, खलबत सुद्धा चालू आहेत. आणि यानुसार जर सर्व काही ओके झालं तर मार्च महिन्यात सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना मोदी सरकारकडून गिफ्ट मिळू शकतंय आणि भावांतर योजना जाहीर होण्याचा फायदा या ठिकाणी मिळू शकतो. पण भावांतर काय एका ओळीत सांगतो. जर आपण सोयाबीनची विक्री 4000 रुपये प्रति क्विंटल या दराने केली, ओरिजिनल पावती आपल्याकडे असेल तर आपल्याला काय करायचंय की सरकारनं भावांतर योजना लागू केल्यावर काय होणार की सरकार ही ओरिजिनल पावती तुम्हाला मागणार, मग हा जो बाजार भाव आहे तो हमी भावातून कट होणार, म्हणजे 4892 मायनस 4000 म्हणजे 892 रुपये प्रति क्विंटलचा जो फायदा आहे तो DBT direct benefit transfer scheme तहत तुमच्या अकाउंटवर पाठवल्या जाईल. तर या पद्धतीनं ही संपूर्ण भावांतर योजना आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, सरकारचरणी प्रार्थना करतो की सर सगट माझ्या सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाला भावांतर योजनेचा लाभ मिळावा, ज्यामुळे त्यांचं जे कंबरडं मोडलंय, त्यांचं जे आर्थिक नुकसान झाले ते पूर्णतः त्यांना भरून भरपाई होऊन ते मिळणार नाही, पण जाऊ द्या, फुल नाही तर फुलाची पाकळी एवढं तरी होईल, पण आशेची निराशा होणे आणि म्हणूनच सरकारनं 100% मार्च महिन्यात भावांतर योजना जाहीर करावी एवढीच माझ्याकडून कळकळीची विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.